आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्रराज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी दैनिक जनप्रवासमधून असे म्हटले होते की, पाकिस्तानमधील क्रिकेट खेळाडू जसे पाकिस्तान प्रेम दाखवतात तसे प्रेम बॉलिवूडमधील खान बंधू अभिनेते आपल्या देशाबद्दल उघडपणे भारत प्रेम का दाखवत नाही? आपण देखील भारताच्या बाजूने खंबीरपणे उभे आहोत असे खान बंधूंनी देखील देशप्रेम दाखवायला हवं होतं. असे वृत्त प्रसिद्ध होताच काही अज्ञात इसमांनी निनावी पत्राद्वारे तू 8 दिवसात माफी माग, अन्यथा तुला गोळीबार करून उडवून देऊ अशी धमकी दिली आहे. या धमकीचा राज्य पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात येत असून राज्य सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन सिद्धार्थ भोकरे यांना पोलीस संरक्षण देऊन चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राज्य पत्रकार संघाच्या वतीने करण्यात येत आहे.